नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा आणि इतरही काही स्पर्धा परीक्षा याकरिता आजचा घटक आहे विषय गणित आणि घटक आहे मापन वस्तुमान भाग एक. तर मित्रांनो, परीक्षेमध्ये आपल्याला प्रश्न अशा प्रकारे एक विचारला जातो की या ठिकाणी जो स्क्रीनवरचा प्रश्न आहे की साहिलने घरी एका पिशवीत बाजारातून नऊ किलो सहाशे ग्राम किलोग्रॅम तांदूळ, तीन किलो चारशे किलोग्रॅम चवळी, चार किलो आठशे पन्नास किलोग्रॅम मसूर डाळ व तीन किलो चारशे पाच किलोग्रॅम मटकी आणली, तर साहिलच्या धान्याच्या पिशवीचे एकूण वजन किती? साहिलने जी धान्याची पिशवी आणलेली आहे त्याच्यामध्ये या सगळ्या वस्तू त्याने घेतलेल्या आहेत, बरोबर आहे. तर या सगळ्या वस्तू घेतल्यानंतर एकूण त्या पिशवीचं वजन किती झालं हे आपल्याला शोधून काढायचं आहे. तर काय करायचं आहे, खूप सोपं आहे. जे जे धान्य दिलेलं आहे त्याचं वजन आहे ते या ठिकाणी एकाखाली एक आपण लिहून घेऊया. नऊ किलो सहाशे ग्राम काय आहे, तांदूळ आहे. त्याच्यानंतर तीन किलो चारशे ग्राम काय आहे, तर चवळी आहे. चार किलो आठशे पन्नास ग्रॅम काय आहे, तर मसूर डाळ आहे. आणि तीन किलो चारशे पाच ग्रॅम काय आहे, मटकी आहे. तर आता आपल्याला साहिलच्या धान्याच्या पिशवीचं वजन काढायचं आहे, त्यामुळे आपल्याला या सगळ्याची आपल्याला काय करावं लागणार आहे, आता बेरीज करायची आहे. जशा पद्धतीने आपण दशांश अपूर्णांकांची बेरीज हे शिकलेलो आहोत त्याच प्रकारे ही बेरीज करायची आहे. तर आता इथे पहा पाच राहतात, इथे पाच, त्याच्यानंतर या सगळ्याची बेरीज येते बावीस, हातचाला येथे दोन येतात, पुढे आपण इथे दोन लिहिले, हातच्याला दोन येतात. ठीक आहे. आता नऊ आणि तीन चार, तीन आणि दोन या सगळ्याची बेरीज जर केली तर ती बेरीज येते एकवीस. आणि दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह. लक्षात आलं का? इथे गडबड करायची नाही, गुणाकारामध्ये दशांश चिन्हाचं स्थान बदलतं किंवा भागाकारामध्ये, परंतु बेरीज आणि वजाबाकीमध्ये तसं होत नाही. त्यामुळे दशांश चिन्हाच्या खाली दशांश चिन्ह, म्हणजेच त्या पिशवीचं वजन किती झालं मित्रांनो, एकवीस किलो दोनशे पंचावन्न ग्रॅम. लक्षात घ्या, एकवीस किलो दोनशे पंचावन्न ग्रॅम हे अशा प्रकारचं उत्तर आहे. खूप सोपं आहे, घाई गडबड करायची नाही. त्यामुळे पर्याय क्रमांक दोन जे आहे ते या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. मग दोन पर्याय काय करायचा आपण रंगवायचा आहे. आपल्याला लक्षात आलं असेलच, बरोबर आहे. त्यानंतर आपण आणखी एक सरावासाठी उदाहरण पाहूया.
पुढचं हे सरावासाठी उदाहरण आहे. तर काय बघा, रवीने बाजारातून तीन किलोग्राम पाचशे तीन किलो पाचशे किलोग्रॅम कांदे, पाच किलो सहाशे ग्रॅम बटाटे हां आणि दोन किलो आठशे ग्रॅम लसूण व तीन किलो मिरची विकत घेतली. तर रवीने एकूण किती किलोग्राम साहित्य खरेदी केले? अशा प्रकारचं हे एक छोटंसं उदाहरण आहे. तेही उदाहरण आपण या ठिकाणी आता पाहूया. हे उदाहरण आता सोडूया. या ठिकाणी पर्याय देखील देण्यात आलेले आहेत. जसं मागे केलं त्याच पद्धतीने करायचं आहे. तर तीन किलो पाचशे ग्रॅम ते जसं मागं आपण दशांश अपूर्णांकामध्ये लिहिलं त्याच प्रकारे अशा प्रकारे लिहायचं आहे. त्याच्यानंतर पाच किलो सहाशे, त्याच्यानंतर दोन किलो आठशे आणि तीन किलो. आता तीनवर दशांश चिन्ह नाही आहे, म्हणजे तीन किलो म्हणजे आपण या ठिकाणी दशांश चिन्ह देऊन तीन शून्य लिहून घ्यायचे आहेत. ठीक आहे. आणि यांची आता काय करायची आपल्याला बेरीज करायची आहे. ठीक आहे, त्याची बेरीज करूया. शून्य शून्य याची बेरीज येते एकोणीस, हातचाला एक. त्याच्यानंतर या सगळ्याची बेरीज येते तीन आणि पाच आठ, दोन दहा आणि तीन तेरा आणि एक चौदा. दशांश चिन्हाखाली दशांश चिन्ह म्हणजे चौदा किलो नऊशे इतकं काय होतंय या प्रश्नाचं उत्तर येतंय. त्यामुळे चौदा किलो नऊशे ग्रॅम पर्याय क्रमांक तीन हे या ठिकाणी याचं उत्तर आहे. त्यामुळं काळजीपूर्वक हे अशा प्रकारचं उदाहरण आपण सोडवायचं आहे. तर आणखीही आपण काही उदाहरणं स्वतःही घ्यायची आहेत की बाबा मी बाजारात गेलो, बाजारात गेल्यानंतर एवढे एवढे टोमॅटो आणले, एवढे एवढे वांगे आणले, एवढे एवढे बटाटे आणले, एवढे एवढे कांदे आणले, तर माझ्या पिशवीचं वजन किती, किती घ्या, दशांश अपूर्णांकामध्ये घ्या, पूर्णामध्ये घ्या. आणि ह्या अशा प्रकारच्या उदाहरणांचा आपण काय करा, सराव करा. ठीक आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि अशाच प्रकारच्या पुढच्याही भागामध्ये मापन या घटकावर आपण व्हिडिओ प्रसारित करत आहोत, तरी त्या सर्व पाठांमध्ये आपण काय व्हा, सहभागी व्हा. ठीक आहे, धन्यवाद.